ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात ईव्हीएम स्ट्राँग रूमसाठी कडक सुरक्षा, 24 तास पोलिसांचा पहारा. जयसिंगपूर नगर परिषदसाठी झालेल्या मतदानाचे ईव्हीएम मशीन येथील सिद्धेश्वर यात्रे निवास, जयसिंगपूर पालिका या ठिकाणी स्ट्राँग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहे. 21 डिसेंबरपर्यंत ईव्हीएम मशीन या ठिकाणी ठेवण्यात येणार असल्याने पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
2 डिसेंबर रोजी झालेल्या नगर परिषदेच्या मतदानाची मतमोजणी नागपूर खंडपीठाने 21 डिसेंबर रोजी होणार असल्याचं जाहीर केलं आहे. यामुळे जयसिंगपूर नगर परिषदेची 54 बूथवरील ईव्हीएम मशीन येथील सिद्धेश्वर यात्री निवास, जयसिंगपूर पालिका या ठिकाणी असणाऱ्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आलेली आहे. ही स्ट्रॉंग रूम पालिकेचे नगर रचनाकार सचिन पाटील व विद्युत अभियंता प्रमोद थोरात यांच्या ताब्यात आहे. स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी एक PSI, चार पोलीस कर्मचारी, सात SRP असलेले एक सेक्शन याप्रमाणे कडक सुरक्षा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.